काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा रा अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. साधक हो, आजपासून आपण श्री महाराजांचे थोर शिष्य परमपूज्य श्री रावसाहेब काळे यांचे संक्षिप्त चरित्र ऐकणार आहोत. रावसाहेब काळे यांचे मूळचे सर्व नाव आत्माराम रघुनाथ काळे हे असून ते मूळचे कोकणातील होते. त्यांचा किताब रावसाहेब नसून आचार्य हा होता, तरीसुद्धा ते रावसाहेब म्हणून ओळखले जात. घरचे अत्यंत दारिद्र्य म्हणून ते साताऱ्याला शिक्षणाकरिता आले. तेथे प्रथम माचीवर राहत व लोकांची बारीकसारीक कामे करून त्यांनी आपले शिक्षण केले. साताऱ्यातच एक पार होता. तेथे एका खळग्यात एक मारुतीची मूर्ती होती. त्याला त्यांनी बी एच्या परीक्षेत चांगले यश मिळाल्यास त्यांच्या पूजा अर्चेची कायमची व्यवस्था आपण करू असा एक नवस केला होता. पुढे ते बी एची परीक्षा पहिल्या वर्गात उत्तीर्ण झाले व त्यांनीही बोलल्याप्रमाणे व्यवस्था केली. मारुतीची मूर्तीसुद्धा वर काढून त्याची रीतसर स्थापना केली होती. पुढे त्यांनी साताऱ्यातच एक वाडा विकत घेतला. तेथून आठ दहा घरे सोडून एक विष्णूचे मंदिर होते. दरवर्षी तेथे एक महारुद्र करीत व वाड्यात ब्राह्मणांचे भोजन होत असे. त्याचप्रमाणे दरवर्षी एक सत्यनारायणही करीत असत. एरवी ते स्नानसंध्या वगैरे करीत. सोवळे ओवळे होते पण फार कडक नसे. परंतु संत महंत बुवा लोक यांच्यावर विश्वास नव्हता. श्री समर्थांबद्दल मात्र अतीव आदर बाळगीत, इतका की त्यांच्याशिवाय ते कोणासही मारुतीचे अवतार मानित नसत. श्री महाराजांची भेट झाल्यानंतर सुरुवातीला ते लोकांकडून पायावर डोके ठेवून घेतात याबद्दल त्यांच्याजवळ वाद घालीत असत. त्यावर ते नमस्कार करतात त्याला मी काय करू? परंतु त्यावेळी मी रामाकडे पाहतो व ते त्या निमित्ताने मी सांगितलेले नाम घेतात हा त्यातील फायदा, असे श्री महाराज म्हणत.
शिक्षण झाल्यावर शिक्षण खात्यातच एज्युकेशनल इन्स्पेक्टर म्हणून नोकरी मिळाली. त्याकरिता त्यांना शाळा तपासण्याच्या निमित्ताने गावोगाव हिंडावे लागे. ते स्वभावाने अत्यंत तापट, कडक शिस्तीचे व अत्यंत सचोटीचे असे गृहस्थ होते. त्यामुळे कोणत्याही गावी गेले तरी त्यांच्यासारखे इतर अधिकारी करीत त्याप्रमाणे कोणाही शाळामास्तरांकडे जेवण वगैरे काही करीत नसत. क्वचित आग्रहास्तव गेलेच तर त्याला त्याबद्दल पैसे घेण्यास भाग पाडीत. त्यामुळे ते सर्व सामान बरोबर नेत व त्याकरिता त्यांनी एक स्वतःचा टांगा ठेवला होता. पुढे त्यांच्या बायकोला संधिवाताचे दुखणे होऊन ती पूर्ण परावलंबी झाली होती व त्यामुळे रावसाहेब जेथे जात तेथे तिला न्यावे लागे. शिवाय तिच्या दिमतीला म्हणून दोन शिपाईही ठेवले होते. त्या सर्वांकरिता टांगा उपयोगी पडत असे. बायकोकरिता सर्व वैद्यकीय उपाय झाले होते व रावसाहेब अगदी जेरीस आले होते. त्या आजारापूर्वी ते गोंदवल्यास शाळेच्या कामानिमित्ताने आले असताना शाळेतील शिक्षकाने श्रीमहाराजांबद्दल ते मारुतीचे अवतार आहेत वगैरे सांगितले व त्यांना भेटण्याबद्दल सुचविले होते. बायकोच्या आजारानंतर ते एकदा पंढरपुराहून येत असताना गोंदवल्यास सकाळी नऊच्या सुमारास आले व बाकीच्यांना गाडीतच बसवून आपण एकटेच थोरल्या राममंदिरात आले. श्रीमहाराज काय आहेत हे त्यांना पाहावयाचे होते. असो. साधकहो, परमपूज्य श्री रावसाहेब काळे यांचा श्री समर्थांशिवाय इतर कोणावरही विश्वास नव्हता. परंतु काही घटनांमुळे त्यांना श्री महाराजांच्या ठिकाणी अतिशय भक्तिभाव निर्माण झाला. त्या घटना आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.